आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सलीम सारंग यांच्या ठाम भूमिकेची अजित पवारांकडून दखल. संग्राम जगताप यांच्या विधानावर स्पष्टीकरणाची मागणी, मुस्लिम समाजाकडून सारंग यांना जोरदार पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या मुस्लिम समाजाविरोधी विधानाचा तीव्र शब्दात निषेध करत पक्षाकडे कठोर कारवाईची मागणी केली होती. त्यांच्या या ठाम आणि स्पष्ट भूमिकेची अखेर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी गांभीर्यानं दखल घेतली आहे. त्यांनी या प्रकरणी संग्राम जगताप यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलं जाईल असं स्पष्टपणे सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस ही शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारी धर्मनिरपेक्ष पार्टी आहे. कोणत्याही धर्माविरोधात बोलणं हे पक्षाच्या मूलभूत तत्वधारेशी विसंगत आहे. संग्राम जगताप यांनी काय आणि का वक्तव्य केलं हे मी स्वतः त्यांच्याकडून विचारणार आहे. या वक्तव्यानंतर सलीम सारंग यांच्या भूमिकेला पक्षश्रेष्ठींकडून मिळालेला प्रतिसाद प्रचंड स्पष्ट झाला आहे. त्यांच्या या निर्भीड आणि तत्वनिष्ठ भूमिकेमुळे मुस्लिम समाजात तसेच इतर सामाजिक क्षेत्रातून त्यांना भरघोस पाठिंबा मिळत आहे. अनेक सामाजिक आणि धार्मिक संघटनांनी सारंग यांचं कौतुक करत त्यांना समाजहितासाठी लढणारा खरा नेता असं गौरवलंय. सोशल मीडियावरही त्यांच्या या निर्णयाचं मोठ्या प्रमाणात स्वागत होत असून त्यांच्या नेतृत्व गुणावर विश्वास दाखवणाऱ्या प्रतिक्रिया वाढत आहेत. त्यामुळे सारंग यांची प्रतिक्रिया पक्षामध्ये आणि समाजात अधिक बळकट झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणामुळे पक्षात निर्माण झालेल्या अंतर्गत मतभेदांवर पुन्हा एकदा प्रकाश पडला असून संग्राम जगताप यांच्यावर पक्षांकडून पुढे काय भूमिका घेतली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. एवढं मात्र निश्चित की सलीम सारंग यांनी धर्मनिरपेक्षतेच्या आणि सामाजिक समतेच्या मूल्यांसाठी आवाज उठवून एक सकारात्मक उदाहरण समाजासमोर ठेवलं आहे.
ते मी त्याला आज बोलवलेलं आहे. आज आमची आमदारांची मिटिंग आहे, त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे. हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही. आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे, सर्व धर्म समभाव. त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे, त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे. शेवटी ह्या विचार आपण केला.